पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरात कोणत्या वेळेला काय होईल हे सांगणं कठीण आहे. आजची घटना सुद्धा अशाच प्रकारची आहे. सारिका आणि तिचा पती संतोष हे खडकी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत एका रेसिडेन्सीमध्ये राहतात. त्या ठिकाणी राहत असताना संतोष हा एका कंपनीत काम करत होता, तर सारिका ही गृहिणी म्हणून घरातच असते. रेसिडेन्सीचा परिसर असल्यामुळे प्रत्येक जण आपापल्या कामात व्यस्त असतात. त्यामुळे आपल्या बाजूला नेमकं काय चालू आहे हे पाहण्यासाठी सुद्धा त्यांना वेळ नसतो. संतोष हा एका कंपनीत कामगार म्हणून काम करत होता आणि गेल्या काही वर्षापूर्वी त्याचं सारिका बरोबर लग्न झालं. संतोषाला लग्न करण्याची इच्छा नव्हती, तरी देखील त्याने सारिका बरोबर लग्न केलं. लग्न झाले सर्व काही आनंदात होईल असे सारिकाला वाटत होतं, पण तिच्या नशिबाला काहीतरी वेगळेच येऊन ठेपले होते. संतोष बरोबर लग्न झाल्यानंतर सारिका ही गावाकडे सुरुवातीचे काही दिवस राहिली. नवीन लग्न झाल्यानंतर कोणत्याही बायकोला पती जवळ असावा असे वाटत असतं. मात्र सारिकाचा पती संतोष हा तिच्यापासून अंतर ठेवून राहत होता. सुहाग रात्रीच्या दिवशी देखील सारिका आणि संतोष हे एका रूम मध्ये असताना देखील त्यांनी कोणत्याही प्रकारची जवळीकता साधलेली नव्हती. त्यावेळी सारिकाला वेगळे वाटायला सुरुवात झाली आणि पतीच्या जवळ सारिका जायची, पण संतोष हा मागे सरकायचा. सुहाग रात्रीचा दिवस निघून गेला आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा सारिका संतोष याच्याकडे पाहत होती, त्यामुळे संतोष हा नजर चोरत होता. त्यामुळे सारिकाला संतोष याच्यावर संशय येऊ लागला. पण तरी देखील सारिकाने समजूतदारपणा घेत सर्व काही सांभाळून घेतले. त्यानंतर चार दिवसातच सारिका ही माहेरी गेली आणि संतोष हा पुण्यात पोहोचला. पुणे येथे गेल्यानंतर सारिकाने संतोष याला फोन करायला सुरुवात केली. मात्र संतोष हा सारिकाला टाळू लागला. नवीन लग्न झालेले असताना संतोष असे का करतो याची भीती सारिकाच्या मनात बसली होती. आठ दिवसांचा कालावधी संपल्यानंतर सारिकाने पुण्याला राहण्यासाठी संतोष याच्याकडे आग्रह सुरू केला. त्यावेळी संतोष याने तू गावाकडेच राहा, मी सांगितल्यानंतर तू पुण्याला ये असं सांगितलं. एवढे सारे होऊन सुद्धा सारिकाने गावाकडे राहणे पसंत केले. राहून राहून सारिकाला प्रश्न पडत होता की संतोष असे का वागतो, पण कामाचे टेन्शन अथवा इतर काही विषय असेल असे मनातील मनात सारिका विचार करत होती. मी पत्नी झाले आहे, त्यामुळे संतोष याने मनातील सर्व गोष्टी मला सांगायला हव्यात असं सारिकाला वाटत होतं. परंतु संतोष हा सर्व गोष्टी त्याच्याच मनात ठेवून होता. काही महिन्यांचा कालावधी निघून गेला तरी देखील संतोष हा सारिकाला पुण्याला घेऊन आला नाही. एक दिवस सारिकाने संतोष याच्याकडे हट्ट केला, मी पुण्यात राहण्यासाठी येणार आहे म्हणून ती सांगू लागली. त्यावेळी संतोष हा सारिकाला पुणे येथे घेऊन गेला. पुणे येथे रेसिडेन्सी मध्ये राहण्यासाठी आलेल्या सारिकाला वाटत होते की आता तरी संतोष आपल्या जवळ येईल, पण संतोष हा काही जवळ यायला तयार नव्हता. त्यामुळे सारिका आणि संतोष यांच्यामध्ये वाद होऊ लागले.
तुम्ही मला दूर का करता? मी तुमच्याकडे काही अपेक्षा केल्या नाहीत, फक्त माझ्याशी बोला एवढीच माझी इच्छा आहे. तुमची अडचण काय आहे ते सांगा, असे सारिका बोलत होती. मात्र संतोषली नाही आणि एक दीड वर्षाचा कालावधी दोघांच्या लग्नाला झाला, तरी संतोषने सारिकाला हात देखील लावला नव्हता. आता गावाकडे मित्रांमध्ये लग्न होऊन दोन वर्षे होत आले तरीही अजून संतोषाला मूलबाळ नाही अशी चर्चा होऊ लागली. याबद्दल टोमणेही त्याला मारले जाऊ लागले. त्यावेळी संतोषाला आता घरात आणि बाहेर तोंड देणे अवघड होऊ लागले. त्यावेळी संतोषाचा दत्ता नावाचा चाळीस वर्षाचा मित्र होता. दोघे एकाच ठिकाणी कामाला होते. त्यामुळे दत्ता बरोबर संतोष हा सर्व अडचण सांगत होता आणि लग्न झाल्यापासून आतापर्यंत जे काही झाले होतं त्याबद्दल संतोषाने दत्ताला सर्व सांगितलेलं होतं. दत्ता याचे लग्न झालेले होते, त्याला मूळ बाळ देखील होते, परंतु मित्राच्या मदतीसाठी दत्ता प्रत्येक वेळी धावून जायचा. संतोषाने घरी जी काही अडचण चालू आहे त्याबद्दल बोलायला सुरुवात केली. त्यावेळी दत्ता याने मी तुझ्या घरी येतो, मग त्यावर आपण काहीतरी मार्ग काढू असं सांगितलं. सुट्टीच्या दिवशी दत्ता हा संतोषाच्या घरी पोहोचला. त्यावेळी सारिकाने दत्ताला पाहिले आणि दत्ता आणि सारिकाची एक नजर झाली. त्यावेळी दत्ता हा सारिकाकडे पाहून आनंदित झाला आणि सारिकाकडे एकटक पाहू लागला. संतोषाने दत्ताला आज सोबत जेवण करू असं निमंत्रण दिलं. त्यामुळे सारिकाने स्वयंपाक केला आणि रात्री सर्वांनी एकत्र जेवण केलं. त्यानंतर दत्ता हा रात्रीच्या वेळा निघून गेला आणि त्याच नंतर सारिकाने संतोष बरोबर भांडण करायला सुरुवात केली. घरी येताना चांगले मित्र घेऊन येत जा, तुमचा मित्र सारखा माझ्याकडे पाहत होता, त्याला घरी बायको नाही का, असा वाद दोघांचा सुरू झाला होता. त्यावेळी संतोषाने काही दिवस तुला त्याच्याबरोबर झोपावे लागेल, तुझ्या मनातील सर्व ज्या काही इच्छा आहेत त्याच्याकडून पूर्ण करून घे, असे जेव्हा संतोष सारिकाला बोलत होता त्यावेळी सारिका ही मटकन खाली बसली. पतीने लग्न झाल्यापासून आतापर्यंत काही केले नाही आणि आता मित्राबरोबरच झोपायला सांगतो, मग हा विचित्रपणा संतोषाच्या डोक्यात आला कसा, असा प्रश्न सारिकाला पडला. दुसऱ्या दिवशी सारिका संतोषाला काहीच बोलली नाही आणि संतोष हा देखील काहीच न बोलता कंपनीत निघून गेला. दिवसभर सारिका एकाच विचारात गुंगलेली होती. मी आयुष्यभर बिना शरीर संबंध राहील, पण असले उद्योग मी आयुष्यात कधीच करणार नाही, असे ती मनातली मनात ठरवत होती. दुपारच्या वेळेला तिच्या मोबाईलवर एक मेसेज आला आणि तो मेसेज पाठवला होता संतोष याचा मित्र दत्ता याने. तुझ्या पतीची इच्छा आहे की त्याला मूल पाहिजे, त्यामुळे तुम्ही मला कधी घरी बोलवता ते सांगा, मी वेळ काढून येत जाईल. सारिकाने मेसेज वाचला आणि तिला पुन्हा धक्का बसला, कारण पती संतोषाने दत्ता याला सर्व काही सांगितलेलं होतं आणि त्याचीच मूलबाळ व्हावे अशी इच्छा होती. काही दिवस सारिका आणि संतोष यांच्यामध्ये वाद पेटलेला राहिला आणि इकडे दत्ता मेसेजवर मेसेज करत होता.
त्यावेळी संतोष याने माझी इज्जत वाचविण्यासाठी तू होकार का देत नाही असे सारिकाला म्हणत होता. पण सारिकाने स्पष्ट शब्दात नकार दिला. आता संतोषाला राग येऊ लागला होता. मी सांगतोय तरी सारिका का ऐकत नाही असे म्हणून तो सारिकाला मारहाण करू लागला. त्यावेळी सारिकाने संतोष याचा अपमान केला. तुम्हाला काहीच जमले नाही, माझी कशामुळे बदनामी करता अशी जेव्हा सारिका बोलत होती त्यावेळी संतोष रागाने लालबुंद होऊ लागला. तू हे जर केलं नाही तर समाजामध्ये मला तोंड दाखवायला जागा राहणार नाही असे संतोष सारिकाला बोलत होता. शेवटी सारिकाने शेवटची वॉर्निंग दिली आणि यापुढे हा विषय माझ्याकडे काढू नका अशी तंबीच संतोषला दिली. दोन दिवसांचा कालावधी निघून गेला तेव्हा संतोष हा दत्ताला रात्रीच्या सुमारास घरी घेऊन आला. घरात प्रवेश करताच सारिकाने दत्ता सोबत सुद्धा भांडण करायला सुरुवात केली. त्यावेळी संतोष याने सारिकाला धरलं आणि खाली पाडलं. त्यावेळी मित्र हा सारिकाच्या जवळ गेला आणि तिच्या अंगावरून हात फिरू लागला. त्यावेळी संतोष हा डोळे झाकून गप्प बसला होता. काही वेळातच सारिकाने जोराचा झटका दिला आणि रूम मध्ये जाऊन बसली. रूमचा दरवाजा आतमधून लावून घेतला. आता खूप झाले म्हणून सारिकाने दुसऱ्या दिवशी खडकी पोलीस स्टेशन गाठले आणि पती संतोष आणि दत्ता याच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलीस तपास करत आहेत, परंतु ज्या पद्धतीने सारिका बरोबर संतोष याने केलं ते अतिशय चुकीचं होतं. आपल्यामध्ये हिंमत नाही तर लग्नच करायला नको होतं, पण समाजाला दाखविण्यासाठी लग्न केलं आणि समाजामध्येच बदनामी झाली.